हॅलो फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळेजण? माझी थोडीशी तब्येत खराब आहे म्हणून प्लीज थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं. साऊंडमध्ये आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काही झाला तर. दुपारच्या वेळेस आहे ना 2 वाजता दवा घेतली. दवा घेतल्यानंतर म्हटलं आता थोडासा आराम करावा, तर आराम करत होती आणि मुलं इथं खूप मस्ती करत होते. त्यांना पूर्ण दिवस टाईम नाही भेटत मस्ती करायला. राणी आली आणि त्यांना ओरडली की मम्मीने दवा घेतली तर मम्मीला थोडासा आराम करू द्या आणि तुम्ही पण करा. सकाळी 6 वाजता उठून शाळेत जाता. तर आराम झाल्यानंतर 5 वाजता उठली, पटापट सगळे कपडे ते काढले आणि माझ्या बहिणीसाठी चिक्की बनवायची होती, तर इथं शेंगदाण्याची चिक्की बनवून रेडी करून ठेवून दिली सेट व्हायला. तर व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती टाकून दिला आहे, प्लीज तुम्ही बघू शकता. आणि इथं कुकरमध्ये बटाटा आणि फ्लावर, बीटरूट, वाटाणा टाकून घेतलं आणि शिजवायला ठेवून दिलं. आणि इथं काय टीव्हीमध्ये ऐकत होती, न्यूज लागली होती, तर सैफ अली खानला ना चाकू लागला आहे म्हणून असं खरं आहे खोटं आहे काय ते देवबाप्पाला माहिती, पण सैफ अली खानला जास्त काही प्रॉब्लेम नाही झाला, तितकं बरं आहे देवबाप्पा करून. आणि इथं काम म्हणजे TV बघता बघता म्हटलं थोडंसं भाजीपाला पण कापून घेते. तर कांदा कापत होती, खूप रडवलं कांद्याने. तसंच राहतं, कोणी रडवू नाही शकत तर एक वस्तू रडवून देतं. तर कढाई ठेवली, कढाईमध्ये जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर मी तो मसाला बनवून ठेवला होता ना, जे भोगीच्या दिवशी बनवला होता, तो मसाला टाकला. मसाला टाकल्यानंतर अद्रक लसूणचं पेस्ट टाकून दिलं आणि म्हटलं कांदा टाकून घेते. आणि आम्हाला आज आहे ना पावभाजी बनवायची होती. तुमचं पण असा अचानक प्लॅन होतो का कधी सरप्राईज द्यायचं म्हणून असं की बनवून घ्यायचं? विचार होतो सकाळी दुसरं बनवण्याचा, पण संध्याकाळी एकदमच अचानक प्लॅन चेंज होऊन जातो. माझं पण तसंच झालं होतं. खूप इच्छा होत होती, हे पण लवकर येऊन लागले ते म्हटलं चला आज पावभाजी खाऊन घेते, खूपच इच्छा होत होती. तर कांदा आणि ते मिक्स झाले, ते सॉटी झाल्यानंतर टमाटे टाकून घेतले. आणि काही इतकं काही राहत नाही पावभाजीमध्ये, एकदम सिम्पल रेसिपी आहे पावभाजी, मिक्स भाजी पण म्हणू शकता तुम्ही. आणि मुलांना ते एकदम सिम्पली खाऊ घालण्याचा आयडिया आहे की सगळे व्हेजिटेबल्स शिजवून घ्यायचं आणि मिक्स करून मुलांना खावाळून द्यायचं. त्यांना काही समजतच नाही की काय टाकले ना काय नाही म्हणून असं. आणि डब्यामध्ये ठेवल्या होत्या आणि त्या भाज्या पण शिजवून केल्या होत्या. म्हटलं चला त्यांना आणि थोडंसं मॅश करून घेते. आणि राणी तिथं बटाटे साफ करत होती, तेवढ्यात तिचे बटाटे साफ झाल्यानंतर टमाटे आपले सॉफ्ट होऊन गेले होते, म्हटलं बटाटे टाकून घेते. बटाटे टाकल्यानंतर त्यांना पण मिक्स करून घेतलं मी मेशरने. आणि ते जे भाजीपाला म्हणजे मिक्स भाजीपाला मॅश केलेला होता ना, तो पण टाकून दिला. मिक्स झाल्यानंतर आहे ना थोडंसं नमक टाकून दिलं त्याच्यामध्ये, का जेणेकरून जास्त एकदम पटकनशी अजून मिक्स होऊन जातील आणि सॉटी होऊन जातील. ते मिक्स झाल्यानंतर मग मी ना पावभाजी मसाला टाकून दिला होता 3 चम्मच. मला आहे ना थोडी स्पायसी छान राहते भाजी, तर थंडीमध्ये थोडी स्पायसी आणि ते चालतं खायला. आणि मोठ्या भांड्यामध्ये बनवलं ना तर मिक्स करायला खूप आसानी होते. तर माझ्याजवळ लोखंडाची कढाई आहे ना, खूप उपयोगी आहे, त्याच्यामध्येच मी सगळ्याची भाज्या बनवते रसावाल्या. पावभाजी मसाला मिक्स झाल्यानंतर थोडा धना पावडर, हळद, गरम मसाला आणि ते मिक्स केल्यानंतर मग थोडं स्वादानुसार नमक मिक्स करून दिलं. तुमच्याजवळ कस्तुरी मेथी असणार ना तर तुम्ही ते पण मिक्स करून घ्या. आणि हा मी आहे ना चिंचेचं पाणी म्हणजे चिंच आहे ना गरम पाण्यामध्ये अर्धा तास राहू दिली होती, जेणेकरून ती सॉफ्ट होऊन जायला पाहिजे म्हणून असं. आणि चिंचेला ना व्यवस्थित मॅश करून घेतलं होतं मी.
आणि ते पाणी काढून ते पण टाकून दिलं पावभाजीमध्ये. आणि इतकी छान लागत होती ना, विचारू नका. भाजी खूप खट्टी मिठी लागत होती आणि थोडंसं आहे ना साखर टाकून द्या तुम्ही, म्हणजे एकदम खट्टी मिठी टेस्ट येणार, हॉटेल टाईप होऊन जाणार आणि खूप टेस्टी होती. मुलांना तर सरप्राईज दिलं होतं ना, तर मुलांना तर खूपच आवडलं. त्यांनी तर बोटं चाटून चाटून भाजी ते एन्जॉय केलं. तुमच्या घरी पण असं होतं का, मुलं एन्जॉय करून खाता म्हणून असं? तर त्यांना आहे ना म्हटलं इथं भाजी आता होत आहे ना, तेवढ्यात म्हटलं इथं पाव शेकून घेते. तर मी बटर वाटीमध्ये काढून घेतलं, थोडंसं बटरला गरम केलं आणि पावभाजी मसाला त्यामध्ये टाकून दिला. आणि पाणी तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही टाकू शकता. मला थोडी रसावाली भाजी आवडते ना, म्हणून मी थोडं जास्त पाणी टाकलं होतं, कारण जशी जशी ती थंडी होते ना तशी ती थिक होत जाते. बटरमध्ये मसाला टाकल्यानंतर तव्यावरती बटर टाकून दिलं होतं मसाला आणि नंतर पाव मस्तपैकी असे शेकून घेतले. तुम्ही कोथिंबीर टाकून पण त्यांना शेकू शकता, खूपच छान लागतं. मी इथं भाजीमध्ये कोथिंबीर टाकून मस्त गार्निशिंग करून दिली आणि भाजी इथं आपली रेडी होऊन गेली. त्यांना म्हटलं चला बसा तुम्ही गरम गरम खाऊन घ्या, मी पटापट गरम गरम तुम्हाला पाव शेकून आणते. आणि पटकनशी त्यांना पाव आणि ते शेकून दिलं आणि मुलांना पण दिलं. आणि नंतर मग मी माझ्यासाठी पण पाव आणि ते शेकून घेतलं होतं. तुम्ही पण असंच करता का कमेंटमध्ये सांगा. आणि खूपच टेस्टी आणि इतकं पोट भरून जेवण झालं होतं ना, विचारू नका. तर आम्ही तर आमच्या प्रकारे असं डिनर एन्जॉय केलं. तुम्ही पण आधी असं कधी स्पेशल बनवता का डिनरमध्ये, मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असणार तर लाईक सबस्क्राईब करा. असे शॉर्ट्स व्हिडिओ मी टाकत राहते व्हिडिओमध्ये. आणि काही प्रॉब्लेम येत असणार ना तर मला कमेंट करा. आणि असे व्हिडिओ आवडता का बघायला ते पण सांगा, हाऊसवाईफ लाईफचे व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.